शेगावात काँग्रेस पक्षाची निवडणूक आढावा बैठक संपन्न. आज शेगाव येथील विश्राम भवन येथे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाची आढावा बैठक उत्साहात पार पडली. ही बैठक आगामी नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आयोजित करण्यात आली होती. पक्ष संघटनेने आगामी निवडणुकींमध्ये प्रभावीपणे काम करण्यासाठी कार्यकर्त्यांना दिशा देत आपल्या भागात जनसंपर्क वाढवून पक्षाची ताकद अधिक मजबूत करण्याचे आवाहन केले. बैठकीत इच्छुक उमेदवारांना जनतेसमोर कसे वर्तन ठेवावे, लोकांशी संवाद साधत पक्षाच्या धोरणांची माहिती कशी पोहोचवावी आणि आपल्या भागात मतदारांना पक्षाकडे आकर्षित करण्यासाठी प्रभावी रणनीती कशी आखावी याबाबत सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. या बैठकीत काँग्रेस जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाच्या पक्षनेत्या डॉक्टर स्वाती वाकेकर, खामगाव मतदारसंघाचे पक्षनेते ज्ञानेश्वर पाटील, काँग्रेस कमिटीचे जिल्हा उपाध्यक्ष शैलेंद्र पाटील, शेगाव शहराध्यक्ष कैलाश देशमुख, शेगाव काँग्रेस महिला शहराध्यक्षा कविता धनोकार तसेच किरण देशमुख, शिवाजी बुरुंगले, युवा काँग्रेस शहराध्यक्ष लखन पिवाल, प्रकाश शेगोकार, दयाराम वानखडे, हैदर अली यांच्यासह सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. बैठकीत पक्षनेत्यांनी आगामी निवडणूक ही पक्ष संघटनेसाठी अत्यंत महत्त्वाची असल्याचे सांगत प्रत्येक कार्यकर्त्याने संघटितपणे काम करून पक्षाला बळकटी देण्याचे आवाहन केले. शेगाव शहरातील राजकीय वातावरणाला या बैठकीमुळे नवे दिशा व वेग मिळाल्याचे मत व्यक्त करण्यात येत आहे. युवा क्रांती न्यूजसाठी डी ललित, शेगाव.
ताई, आजची बैठक कशाबद्दल होती?
आज आम्ही काँग्रेसच्या जे काही इच्छुक उमेदवार आहेत नगरपालिकेच्या हिशोबाने आज या ठिकाणी बैठक आयोजित केली होती. नगराध्यक्ष तसेच नगरपालिकेमध्ये नगरसेवकासाठी जे इच्छुक आहेत काँग्रेसमध्ये त्या सर्वांसोबत एक साधक बाधक चर्चा केली. या बैठकीला आदरणीय ज्ञानेश्वर दादा पाटील, त्याचबरोबर आदरणीय शिवाजी भाऊ शहर अध्यक्ष, सर्वच काँग्रेसचे गणमान्य पदाधिकारी उपस्थित होते. आणि या परिस्थितीत काँग्रेस एक सक्षमपणे शेगाव नगर परिषदेमध्ये इतर जे काही आमचे मित्रपक्ष असतील किंवा आणखीन समविचारी पक्ष असतील यांच्यासोबतही आमचे शहर अध्यक्ष चर्चा करणार आहेत आणि त्या माध्यमातून एक सक्षमतेनं या नगर परिषदेमध्ये आम्ही काँग्रेसचा नगराध्यक्ष निवडून आणण्यासाठी सर्वजण मिळून या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. आणि आमचा विश्वास आहे की सातत्यानं या संत नगरीमध्ये जे काही मतदार वर्ग आहे त्या मागच्या या काळामध्ये भाजपनं जो काही भ्रष्टाचार केला, या शहरामध्ये ज्या पद्धतीनं विकास व्हायला पाहिजे होता तो झाला नाही, त्यामुळे हे सर्व जनता आमच्या सोबत राहील, त्या विश्वासानं आम्ही सर्वजण सोबत पुढे जाणार आहोत.
महाविकास आघाडी म्हणून असं काही चर्चा सुरू झालेली आहे का?
जिल्ह्यामध्ये एक महाविकास आघाडीची बैठक झाली आहे. त्यानंतर सर्वच तालुका आणि शहरामध्ये महाविकास आघाडीचे पदाधिकारी, तालुका अध्यक्ष असतील, शहर अध्यक्ष असतील, हे त्या ठिकाणी स्थानिक पातळीवर बैठक घेऊन चर्चा करून मग त्यानंतर पुढची दिशा ठरवणार आहे.
वंचितशी काही युती होण्याची शक्यता आहे.
वंचित सोबतही चर्चा सुरू आहे. त्यामुळे ह्या सर्व चर्चेतून निश्चितपणे एक चांगला मार्ग होऊन मला विश्वास आहे की आम्ही सक्षमतेने ही निवडणूक लढवणार.